पार्टी असो वा बड्डे, सगळ्यांनाच आवडणारी pav bhaji आज मी बनवत आहे. चमचमीत आणि झणझणीत pav bhaji रेडी झालेली आहे. तर नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हे बघा, मी भाज्या घेतलेल्या आहेत इथे आणि वाटाणे स्वस्त झालेले आहेत, तर पावभाजीचा बेत झालाच पाहिजे ना. वाटाणे सोलून घेतलेले आहेत. वाटाणे अर्धा किलो, बटाटे अर्धा किलो घेतलेले आहेत. फ्लावर पाव किलो थोडंसं जास्त आहे आणि मोठ्या आकाराची एक शिमला मिरची घेतलेली आहे. सगळ्या भाज्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत.
त्याच्या साली काढून उभे मोठे काप केलेले आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या भाज्या स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला भाजी कुकरमध्ये बनवायची आहे, म्हणजे कुकरमध्ये शिट्टी काढायची आहे. तर भाज्या सगळ्या कुकरमध्ये टाकायच्या आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुकरच्या 1 ते 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मी कुकरचे 2 शिट्ट्या इथे काढून घेतलेल्या आहेत. तर 2 शिट्ट्यामध्ये आपली भाजी परफेक्ट शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता, छान भाजी शिजलेली आहे. तर आपण आता भाजी मॅश करून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर मी गॅसवरती एक पातेले ठेवलेले आहे. तर जी बाहेर जी भाजी बनते pav bhaji, ती मोठा असा तवा असतो त्याच्यामध्ये बनते. तर आपल्याकडे कुठे एवढा मोठा तवा असतो किंवा तो आपल्या गॅसवरती होणार पण नसतो, एवढा जाड तवा आणि तो त्याच्यावरती भाजी. त्यापेक्षा आपण आपल्या घरच्या घरी आपल्याकडं जे पातेलं असतं त्याच्यामध्ये मी ही भाजी बनवत आहे. तर एक मोठ्या आकाराचं पातेलं आहे, तर मी ते गॅसवरती ठेवलेलं आहे. म्हणजे जेवढी भाजी असेल त्याच्या अंदाजाने पातेलं घ्या. तर पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकलेले आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे बघा. आणि कांदे छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर कांदे छान आपले परतलेले आहेत. तर आलं लसूण पेस्ट आहे, मी घरीच बनवलेले आहे, तर ती मी ॲड करते. आलं लसूण घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक करायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं. हे बघा, आपल्या घरच्या आलं लसणाची जी पेस्ट असते त्याचा सुवास खूप सुगंध छानच येतो. हे बघा, अशा पद्धतीने आलं लसूण पेस्टसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर इथे मी आता 2 मोठ्या आकाराचे टमाटर घेतलेले आहेत, तर ते मी बारीक चिरून घेणार आहे.
कांदा आणि लसूणची पेस्ट आहे छान परतलेली आहे. तर मी आता टमाटे इकडे ॲड करते. तर दोन मोठ्या आकाराचे टमाटे मी इथे ॲड केलेले आहेत. तर टमाटे पण चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे, छान शिजून द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण आपली भाजी बघूयात. तर भाजी इकडे छानपैकी मॅश झालेली आहे. हे बघा, छानपैकी भाजी मॅश झालेली आहे. सुरेख सुवास पण खूप छान दरवळत आहे. बघा, चला तर आपण टमाटर पण आपलं छान परतलेलं आहे. pav bhaji मसाला टाकून घेऊयात. तर मी इथं एव्हरेस्टचा pav bhaji मसाला वापरलेला आहे. तर पूर्ण पॅकेट येतं, तर मी पूर्ण पॅकेट टाकलेलं आहे, कारण त्याने चव खूप छान लागते. पूर्ण एक पॅकेट आणि थोडे टाकले होते. तर इथं मी लाल मिरचीची पावडर वापरलेली आहे. एव्हरेस्टची लाल मिरची पावडर पण छान आहे, ती पण तुम्ही वापरू शकता. तर याने कलर आणि ते खूप सुंदर येतो. आणि पावभाजीचा मसाला आहे आणि टेस्ट खूप छान लागते. तर भाजी जी आपण मॅश करून घेतलेली आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. बघा, आता मिक्स करून घेऊया आणि उरलेली भाजी नंतर घालूयात, कारण सांडालोण व्हायला नको. अशा पद्धतीने. तर ही जी भाजी आहे 7 ते 8 लोक सहज खाऊ शकतात. तर सगळी भाजी मी घालून घेते आणि छानपैकी मिक्स करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळी भाजी घालून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर टेक्स्चर बघू शकता तुम्ही, खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे भाजीला. हे बघा, खूप सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि भाजीला छान अशी उकळी फुटलेली आहे. खूप छान अशी भाजी रेडी झालेली आहे. छानपैकी उकळी फुटलेली आहे. तर वरून छानपैकी आपण कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून.
बघा, तर माझा मुलगा पाठी लागलेला, मम्मी मला मला दे पटकन खायला, त्याला pav bhaji खूप आवडते. तर वरून छान अशी कोथिंबीर भरभरलेली आहे आणि बटर टाकायचं आहे. तर त्याला मी मोबाईल धरायला सांगितलेला, तो मोबाईल धरत नव्हता, बोलत होता पहिला मला खायला दे भाजी. तर हे बघा, छान अशी भाजी रेडी झालेली आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि वरून बटर टाकलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने एकदा भाजी तुम्ही जरूर करून बघा. आपली होममेड भाजी खूप सुरेख होते. हे बघा, तर भाजी घेतलेली आहे मी इथं डिशमध्ये. तर छानपैकी कोथिंबीर टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे, बटर टाकलेलं आहे, सोबत लिंबूची फोड आहे आणि पाव गरम केलेले आहेत बटर लावून. तर चॅनेल नवीन आहे तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा की pav bhaji कशी झाली ते. तर आपली घरगुती पद्धतीची pav bhaji एकदा करून बघा. तर मी खाऊन दाखवते इथे, बघूयात pav bhaji कशी झाली ते. बघा, वाव, खूपच छान. तर अगदी बाहेरच्या रेस्टॉरंटसारखी चव आलेली आहे. चला तर मग बाय बाय.